सर्व परमिशन माझ्या नावाने रीतसर आपण घेतलेले, परंतु शासनाने जर ही जागा आमच्या नावावर नाही केली किंवा सांस्कृतिक भवनाच्या नावाने नाही केली, तर आम्ही भविष्यामध्ये आतमध्ये घुसून त्या जागेचा ताबा घेतल्याशिवाय.
भीम सैनिकांनो, ही लढाई फक्त आता चिंगारी आहे. आपल्याला वणवा पेटवायचा आहे. आणि हे मनुवादी, शनिवारवादी, हे विषमतावादी, ब्राह्मणवादी, या लोकांना त्यांची जागा दाखवायची. बाबासाहेबांशी पंगा घेणं म्हणजे फार वाईट गोष्ट आहे, हे त्यांना सांगावं लागेल. आणि म्हणून राजकारण गेलं खड्ड्यात, पुढारी गेले खड्ड्यात, बाबासाहेबांच्या अस्मितेची जो पंगा घेईल त्याची वाट लावण्याचं काम आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता करेल. मला पुढं बसायला मिळालं नाही, मला मागं बसायला मिळालं नाही, मी उन्हात बसलो, मी सावलीत बसलो. हे आपल्याला आंबेडकरी चळवळीच्या विचारांसाठी मित्रांनो काम करावं लागेल, कारण बाबासाहेबांची अस्मिता आणि ज्या ज्या लोकांनी बाबासाहेबांची गद्दारी केली त्यांना आंबेडकरी चळवळीचा समाज सोडणार नाही, एवढंच सांगतो. जय भीम. जय भारत.
धन्यवाद. आपण सर्वांनी प्रचंड प्रतिसाद देऊन आजचं आंदोलन यशस्वी केलेलं आहे असं मी समजतो. कारण हे जे आंदोलन आहे हे कुठल्या नेत्याचं आंदोलन नाहीये, हे आंदोलन कुठल्या पक्षाचं आंदोलन नाहीये, हे आंदोलन कुठल्या पुढाऱ्याचं नाही, हे तुमचं आंदोलन आहे. आणि आज माता रमाईची जयंती आहे आणि माता रमाईच्या जयंतीला अभिवादन करण्यासाठी आपण इथं आलो आणि माता रमाईने त्याग केलेला आहे. आणि या ठिकाणी माझे बरेच लीडर, माझे बांधव मंचावर जे बसतात, त्याग करून पुढे बसलेले, त्यांना सल्यूट करतो, क्रांतिकारी जय भीम. कारण समाजापेक्षा इथं कोणी मोठा नाही आणि बाबासाहेबांपेक्षा कोणी मोठा नाही आहे. मी तर सांगू इच्छितो, हे आंदोलन फक्त एक झाकी आहे, मोर्चे अजून बाकी आहे. कलेक्टर अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणि माननीय टरबूज साहेब, टरबूज हे फुगतंय, किती भ्रष्टाचार करणार, किती खाणार, टरबूज फुटेल कधीतरी. अहो, त्या काळात पण आंबेडकर होते, आजही आंबेडकर आले आहे. एक जमाने में कहावत है, झुकते हैं दुनिया झुकाने वाला चाहिए. आणि आंबेडकर ही झुकाने वाले लोक आहे. हे आजचे आंदोलन सिद्ध होत आहे. मी या ठिकाणी अधिक वेळ घेणार नाही आहे. आयोजकांची विनंती केली, 2 मिनिटाची मला संधी दिली, आपल्या सर्वांनी ऐकून घेतलं, त्याबद्दल वेळेचं भान ठेवतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम करतो. इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
हा प्रश्न इथे उपस्थित होतो. या मागे जो प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे आणि आंबेडकरी जनतेची फार मोठ्या प्रमाणात फसवणूक.